THE NEWS LINE, अचूक वेधक.
मागे दाद्या.
इकडे सगळे.
हा, या पुढे ताई.
यांनी सर्व कराड आणि परिसरामधल्या गणेश भक्तांसाठी भव्य अशी सोय केलेली आहे. जवळजवळ 50,000 लोकांना अन्नदान करण्याचं काम हे आदरणीय रणजित नानांच्या माध्यमातून इथं होत आहे. अनेक लोक कराडच्या ग्रामीण भागामधनं, आजूबाजूच्या तालुक्यामधून देखील इथं श्री गणेशाचं विसर्जन करण्याच्यासाठी येत असतात आणि त्यामुळे हे लोक लांबून येत असतात. तिथं खूप मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक असतो, त्यामुळे अनेक लोकांना वेळ इथं विसर्जन मिरवणुकीमुळे वगैरे लागतो आणि त्यामुळे ह्या लोकांची जेवणाची सोय करण्याचं अत्यंत महत्त्वपूर्ण काम हे आदरणीय नेते रणजित नाना यांनी केलेलं आहे. मी त्यांच्या मित्रपरिवाराला आणि त्यांच्या चांगल्या कामाला खूप खूप शुभेच्छा देतो.
THE NEWS LINE, अचूक वेधक.